Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पहाटेच्या चार आणि इथे बघा, पहाटेच्या चारच्या सुमारास हे वातावरण कसं दिसतं, म्हणजे अतिशय गार असं वातावरण आहे आणि खूप काळोख असा पसरलेला आहे सगळीकडे, कारण की फक्त र रोडवरच्याच लाईटी आहेत, बाकी लाईट गेलेली आहे, त्यामुळं एवढा अंधार दिसतोय. आणि आता इथे पहाटे चार वाजता उठून मी टिफिन बनवायला चालू केला आहे. तर आज मी टिफिनसाठी म्हणजे घेवड्याच्या शेंगा बनवणार आहे आणि चपात्या असणार आहेत सोबत. तर इथे मी घेवड्याच्या शेंगा बनवण्यासाठी एक चमचा तेल टाकलं पॅनमध्ये, त्यानंतर त्यामध्ये राई जिरे टाकले आणि कांदा टोमॅटो टाकून एकदम बारीक असं शिजवून घेतलं. आणि जेव्हा ते कांदा आणि टोमॅटो मऊ झाले, शिजले, तेव्हा त्यामध्ये घरगुती जे काळा मसाला आहे तो एक चमचा टाकला आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली. आणि आता ह्या घेव घेवड्याच्या शेंगा ज्या आहेत त्या मी ह्या पूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि खरं सांगायला गेलं तर प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते भाजी, प्रत्येक भाजी बनवण्याची प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. तर ही माझी पद्धत अशी आहे, मी अशा पद्धतीने घेवड्याच्या शेंगा बनवते. आणि त्यानंतर आता हे सगळा मसाला वगैरे मिक्स झाला तर त्यानंतर मी हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. फक्त दोनच चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, कारण की मला पण जास्ती म्हणजे भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं तर मला जास्ती आवडत नाही. आणि सहसा ते ते मोठाड मोठाड कूट असलं तर ते तर मला भाजी खाय खावीशी वाटतच नाही, त्यामुळं मी ते बारीकच शेंगदाण्याचं कूट करून घेते आणि ते सुद्धा एकदम कमी प्रमाणात टाकते भाजीमध्ये. आणि सहसा मला तर म्हणजे भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणं आवडतच नाही, पण थोडंसं टाकावंच लागतं. तर आता इथे माझी भाजी शिजते तोपर्यंत मी इथे आता चपात्यासाठी तयारी करून ठेवली होती, म्हणजे पीठ पण मळून ठेवलं आणि बाकी सगळी तयारी करून ठेवली होती. तर आता मी इथे चपात्या बनवायला सुरुवात करणार आहे. आणि हा जो चपात्याचा पसारा आहे हा मला म्हणजे दोन वेळा काढावाच लागतो, कारण पहाटे लवकर उठून साहेबांसाठी डबा बनवते, त्यांच्यासाठी दोन तीन चपात्या बनवते आणि बाकी मग आठ साडेआठच्या सुमारास वैभवसाठी चपाती बनवावी लागते, कारण तो तुपाची चपाती खातो आणि चहामध्ये चपाती खायला त्याला आवडते, त्याला पण आणि मला पण, आम्हा दोघांना पण तुपाची चपाती लागते चहामध्ये खायला. त्यामुळं मग जर चपाती आत्ताच बनवून ठेवली तर मग नंतर थंड होते आणि ती थंड चपाती म्हणजे खायला चांगली नाही वाटत. त्यामुळं आ भाजीसोबत थंड चपाती एखाद्या वेळेस चालते, पण चहासोबत म्हणलं तर गरम गरम चपातीच चांगली लागते. त्यामुळं आत्ता ह्या म्हणजे अनुष्कासाठी आणि तिच्या पप्पासाठी मी चपात्या बनवून घेते लवकरच आणि त्यानंतर मग थोड्या वेळाच्या नंतर मग माझ्यासाठी आणि वैभवसाठी चहा चपाती खाण्यासाठी बनवते मी चपात्या. म्हणजे एकूण दोन वेळा मला हा चपात्याचा राडा करावाच लागतो. आणि आता बाजूलाच माझी म्हणजे घेवड्याची भाजी पण शिजत आलेली आहे आणि माझ्या चपात्या पण आता म्हणजे जवळजवळ मला पटापट करून सा चार साडेचारपर्यंत मला ह्या चपात्या सगळ्या उरकून काढाव्या लागतील, कारण की साडेचारपर्यंत म्हणजे साहेबांना पाणी वगैरे ठेवावं लागतं आंघोळीसाठी आणि साडेचारला साहेब उठतात, ते ब्रश वगैरे करेपर्यंत पाणी वगैरे तापतं आणि त्यानंतर मग पाणी वगैरे उतरवून देऊन चहा वगैरे बनवून ठेवते. म्हणजे साहेब सकाळी जाताना काही बिस्किटसुद्धा खात नाहीत, फक्त थोडासा कोरा चहा पितात, दुधाचा पण चहा पित नाहीत ते, फक्त कोरा चहा पितात बस, त्याच्यावरतीच ते निघतात. आणि तिकडं जाऊन मग ड्युटीवरती गेल्याच्या नंतरच ते नाश्ता वगैरे काही करतात, कारण की एवढ्या पहाटं वगैरे ते आता सहज म्हणजे माणसाला एवढ्या पहाटं काही खाऊस वाटतच नाही. तर जेव्हा ते ड्युटीवरती जातात तेव्हाच ते सगळं काही म्हणजे काही नाश्ता वगैरे करायचा असेल किंवा चहा वगैरे प्यायचा असेल तर ते तिकडंच पितात. आणि खरं म्हणायला गेलं तर एवढ्या थंडीच्या दिवसामध्ये आणि म्हणजे इकडे तर आमच्या इकडे तर भरपूर अशी थंडी आहे, इतर ठिकाणांपेक्षा इकडे भरपूर थंडी आहे. आणि अशा थंडीच्या दिवसांमध्ये पहाटे लवकर उठून स्वयंपाक करायचा म्हणलं तर म्हणजे ते एक युद्ध लढल्यासारखं वाटतं. म्हणजे उठणं हे खूप अवघड जातं आणि एकदा उठल्याच्या नंतर फ्रेश वगैरे झालं तर त्यानंतर काही वाटत नाही, पण खरं मेन काम असतं ते उठायचं, उठणं खूप अवघड जातं. आणि म्हणजे खूप म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही वाटत नाही, पण हे हिवाळ्याच्या दिवसामध्ये लवकर उठणं हे खूप जास्तीच जरा अवघड जातं. आणि त्यामुळं म्हणजे एकदाशी उठले मी आणि साहेबांना टिफिन वगैरे बनवून दिला की त्यानंतर वापस अजून झोपून जाते थोड्या वेळासाठीच का होईना, म्हणजे सहा वाजेपर्यंत म्हणजे पाचला झोपते आणि सहाला उठते बरोबर, सहाला म्हणजे जाग येतेच येते मला. बाकी एवढ्या पहाटे पहाटे उठून तरी म्हणजे आता एकदा टिफिन वगैरे बनवून दिल्या की मग त्यानंतर मग काही काम राहतच नाही शिल्लक. आणि बाकीची कामं जी असतात ती जेव्हा मुलं उठतात तेव्हा बाकीची कामं करता येतात. आणि आता इथे साहेबांना डबा वगैरे दिल्याच्या नंतर साहेब त्यांच्या ड्युटीवरती गेले आणि त्यानंतर मी थोड्या वेळासाठी झोपली होती. आणि आता सहा वाजलेले आहेत पहाटेच्या आणि ते उजेड पडला आहे चांगलाच. तर आता इथे मी भांडे घासायला घेते, म्हणजे जे काही भाजी चपाती वगैरे बनवण्यासाठी जे काही भांडे काढले होते ते सगळे इथे मी घासायला घेतलेले आहेत. आणि हे भांडे वगैरे घासून किचन वगैरे सगळं क्लीन करून घेते आणि बाकी मग नंतर वैभव जेव्हा उठेल तेव्हा त्याला त्याला चपात्या वगैरे बनवून देते.
आणि हे घासलेले भांडे जे आहेत ते ठेवण्यासाठी मला ते जाळी घ्यायची होती. तर आता अजून एकदा मी ट्राय करेन ऑनलाईन मागवायचं, कारण दोन वेळा ती जाळी येऊन रिटर्न गेली. काय माहिती काय प्रॉब्लेम झाला होता, पण छान अशी जाळी मागवली होती मी ऑनलाईन मिशोवरून, पण ती जाळी काही मला भेटलीच नाही. तर अजून एकदा नक्की ट्राय करेन मी. आणि कारण की जाळी असेल ना तर मग असे भांडे वगैरे व्यवस्थित असं ठेवता येतात, म्हणजे पाणी पूर्ण ने नेतळेपर्यंत. पण आता ही जाळी नाही, त्यामुळं हे सगळं पसारा जो आहे तो किचनवरतीच ठेवावा लागतो मला घासून घासून. त्यामुळं म्हणजे किचन म्हणजे जास्ती वेळ असं भांडे ठेवता येत नाहीत, कारण किचन लवकर रिकामी करून घ्यावं लागतं. कारण की किचनवरती म्हणजे इतर कामं पण भरपूर असतात. आणि जाळी जर असेल तर मग आपलं भांडे जे घासलेले आहेत ते एकदम म्हणजे जास्ती वेळ थोडं ठेवता येतात, म्हणजे पाणी पूर्ण निघून जाईपर्यंत. आणि आता इथे मग भांडे वगैरे घासून झाल्याच्यानंतर पूर्ण किचन काउंटर जे आहे ते क्लीन केल्याच्यानंतर आता इथे मी चहा घेणार आहे फायनली. आणि तसं तर मी म्हणजे पहाटे साहेबांसोबत थोडासा चहा पिला होता, पण तो कोरा चहा असतो, साहेबांसोबत जो पिलेला असतो तो कोरा चहा असतो. त्यामुळे ते कोरा चहा जर पिला तर मग असं वाटत पण नाही की चहा पिला आहे, म्हणजे काही म्हणजे एवढा मला आवडत नाही कोरा चहा. तर जेव्हा असं कडक कडक एकदम दुधाचा छान असा चहा पिला, मसालेदार असा चहा पिला, तर मग एकदम म्हणजे झोप जाते आणि एकदम फ्रेश असं फील होतं. त्यामुळं मी ते आता एकच कप चहा बनवायला ठेवला आहे, कारण की आता फक्त मी एकटी जागी आहे, बाकी मुलं वगैरे अजून उठलेली नाहीत. आणि थंडी असल्यामुळे मी काही मुलांना लवकर उठवत पण नाही, कारण की सर्दी वगैरे होण्याची शक्यता असते, एवढा गारवा सुटलेला आहे. आणि म्हणजे तसं तर घराच्या म्हणजे सगळ्या काचा वगैरे सगळ्या बंद आहेत, त्यामुळं घरामध्ये एवढा काही गारवा वाटत नाही. पण जेव्हा काच उघडली की मग एकदम असं वाटतं की जसं काही हिमालय पर्वतवर आलो आहे, एवढी थंडी ते आहे. त्यामुळं आता इथे सध्या तर फक्त एक किचनची फक्त मी काच उघडलेली आहे, बाकी सगळ्या काचा लॉक लॉकच आहेत. त्यामुळं म्हणजे मुलांना थंडी वाजण्याचा प्रश्नच येत नाही. आणि जेव्हा म्हणजे मुलं शाळेत जातात तेव्हा मात्र भरपूर थंडी वाजते त्यांना. आणि मुलं स म्हणजे सहसा स्वेटर पण घालायला त्यांना आवडत नाही शाळेत जाताना, त्यामुळं तसेच जातात. आणि अनुष्का पण तशीच, म्हणजे एक स्कार्फ तरी घेऊन जा बोललं तरीसुद्धा ती ऐकत नाही, तशीच जाते. आणि तिच्या मैत्रिणी पण तसंच येतात, म्हणजे स्वेटर वगैरे कोणी घालत नाहीत मुली, त्यामुळं ती पण काही घालत नाही स्वेटर. त्यामुळं मग एक भीती वाटते की आजारी वगैरे पडतील एवढ्या थंड वातावरणामध्ये. तर आता इथे माझा चहा जो आहे तो उकळून झालेला आहे, मस्तपैकी चहा तयार झालेला आहे. तर आता इथे मी म्हणजे आता सगळी कामं आवरलेली आहेत, तर आता इथे थोडंसं रिलॅक्समध्ये बसून थोडा वेळ चहा पिणार आणि त्यानंतर मग मुलांना झोपेतून उठवणार. बाकी मग त्यांची तयारी जी आहे ती पुढच्या पुढं होईल हळूहळू.
आणि तसं तर मला म्हणजे बाल्कनीत बसून चहा वगैरे पिण्याची सवय आहे आणि ते मला आवडतंसुद्धा. पण आता सध्याच्या म्हणजे वातावरण बघून ना म्हणजे बाल्कनीमध्ये ते काच उघडण्याची सुद्धा हिंमत होत नाही, एवढी थंडी आहे. त्यामुळं बाल्कनीत बसून चहा पिण्याचा तर प्रश्नच येत नाही. आणि आता इथे चहा वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर आता इथे मी मुलांना उठवलं आहे आणि अनुष्का अजूनसुद्धा उठत नाही, कारण की आराम चालू आहे, सुट्टी आहे त्यामुळं. तर वैभव उठला आहे, तो फ्रेश व्हायला गेला आहे. बाकी अनुष्काचा अजून झोप चालूच आहे. आणि हे जे रजाई आहे ना, ही मी फोल्ड करते ती रजाई, तर ही म्हणजे मुलांसाठी मी दोन रजाया मागवल्यात अशा, कारण की आम्ही एक रजाई अगोदर आणून बघितली होती, ती छान निघाली आणि एकदम म्हणजे याचं वजन वगैरे नसतं, एकदम हलकं फुलकं असतं, पण उबदार असतं आणि थंडी वाजत नाही याच्यामध्ये. त्यामुळं एक रजाई मी वैभवसाठी मागितली आणि आता ही वाली जी रजाई आहे ही अनुष्कासाठी मागवलेली आहे. तर आणि ह्या रजाई ज्या आहेत ह्या मी म्हणजे जी मोठी रजाई आहे त्याला मी दोन तीनदा धुतलं आहे, पण पण त्याला काही धुतल्यावरती काही खराब पण होत नाही आणि धुवायला पण काही एवढं जड जात नाही आणि सुकते पण लवकर. म्हणजे फॅनच्या हवेलासुद्धा ह्या रजाया व्यवस्थित असं सुकतात आणि एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला सुकवता येतात. म्हणजे पावसाळ्याचे ज जरी दिवस चालू असले तरी पण रजाई धुवायला काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळं म्हणजे चांगली वाटली आम्हाला, मोठीवाली रजाई चांगली वाटली आणि मुलांना पण ती आवडत होती, त्यामुळं आम्ही म दोघांसाठी पण वेगळ्या वेगळ्या अशा रजाया मागवलेल्या आहेत. आणि मोठीवाली रजाई जी आहे ती सा म्हणजे सातशे रुपयाला होती आणि आता ह्या ज्या सिंगल सिंगल रजाया आहेत त्या साडेतीनशे साडेतीनशे रुपयाला आम्ही दोघांना दोन रजाया आणल्यात. आणि आता इथे मुलं उठलेली आहेत, तर आता त्यांच्या आंघोळी किंवा त्यांच्या तयारी वगैरे, शाळेत जाण्याची तयारी वगैरे करून देते आणि त्यानंतर मग बाकीची कामं करून घेते. तर आता इथे माझी सगळी घरातली क्लिनिंगची कामं वगैरे झाली, भांडी घासून झाली, लादी पुसून झालं, सगळं झालं. तर फायनली म्हणजे सगळं क्लिनिंगचे वगैरे कामं झाल्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे करून घेतली. आणि मी डेली बेसिकमध्ये मी असंच करते, म्हणजे सगळी क्लिनिंगची कामं वगैरे घरातली सगळी आवरून झाल्याच्या नंतरच मी आंघोळ करते. कारण की अगोदर मी असंच करायचे, म्हणजे उठल्या उठल्या अगोदर मी आंघोळीला हे करायचे, नंतर बाकीचे क्लिनिंगचे कामं वगैरे करायचे. आणि त्यामध्ये थोडेफार कपडे तरी थोडेसे काय होईना कुठंतरी भिजतातच कपडे. आणि जेव्हा आपले थोडेसे कपडे भिजतात कामं वगैरे करताना तेव्हा आपण थोडंफार दुर्लक्ष करतो, म्हणजे थोडेसेच तर कपडे भिजलेत, कुठं एवढे जास्ती भिजलेत, त्यामुळं तसे म्हणजे थोडेसे भिजलेले कपडे आपण अंगावरतीच असं सुकवतो.
आणि त्यामुळं म्हणजे ते थोडंसं थोडंसं करून पाणी आपल्या अंगामध्ये मुरून मुरून आपल्याला म्हणजे एक मोठा असा रोग होण्याची शक्यता असते. आणि तसंच झालं होतं मला, म्हणजे मला टायफॉईड झाला होता आणि निमोनिया झाला होता. म्हणजे हे असं थंड अंगावरती थंड कपडे ठेवून ठेवून तसं झालं होतं मला. आणि हालत एवढी खराब झाली होती माझी की अक्षरशः म्हणजे मरता मरता वाचवलं होतं मला आणि गॅरंटी नव्हतीच माझी तशी तरी. कारण बघा म्हणजे एक छोट्या छोट्या गोष्टीमुळं आपण म्हणजे किती मोठ्या संकटात जाऊ शकतो. तर त्यामुळं म्हणजे तेव्हापासून जेव्हा मी आजारी पडले होते तेव्हापासून म्हणजे साहेबांनी मला एक ताकीद दिली होती की जेव्हा सगळी घरातली कामं पूर्ण होतील त्याच्यानंतरच मग आंघोळ वगैरे करायची आणि म्हणजे सुके कपडे घाला घालायचे अंगावरती आणि ओले कपडे अजिबात अंगावरती ठेवायचे नाहीत, असं मला एक ताकीद केली होती. आणि मलासुद्धा ती म्हणजे एक मनामध्ये भीतीच बसली होती की थोडीशी जरी अंगावरती कपडे भिजले की मग एक भीती वाटते की बाबा अजून पुन्हा काहीतरी असं होईल आपल्याला. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.